नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर हर्षवर्धनला म्हणत असतो, चोर तर तू आहेस, आधी माझं प्रेम चोरलं आणि आता माझ्यापासून माझी मुलं चोरतोय. तेव्हा आता लगेच हर्षवर्धन म्हणतो, मला ना सागर तुझी दया येते खरंच, तू किती लाचार कुत्र्यासारखा आहे, तुझा तीनदा तीनदा अपमान होतो तरीही तू पुन्हा पुन्हा येतो, तुझ्यापेक्षा जास्त मान मी माझ्या नोकराला देतो. सागर म्हणतो, मला इथे माझ्या मुलाने त्याच्या बड्डेसाठी बोलावले आदित्यने. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, विसरलास का, तुझ्या मुलाने त्याचं समोरचं तुझं नाव काढून टाकलंय आणि माझं नाव लावलंय हर्षवर्धन अधिकारी. तेव्हा आता ठीक आहे, माझ्या मुलाने बोलावलंय ना, मग जाऊ दे, ठीक आहे, तू थांबू शकतो इथे. तेव्हा सागर म्हणतो, काय माझा मुलगा माझा मुलगा लावला आहे, बोललेलो विसरला का तू? आधी नवरा हो आणि मग कदाचित बाप होशील. तू ना फक्त कुणाचा तरी अंकलच होऊ शकतो, बाप नाही, आणि काका होऊन बापासारखं वागता येत नाही, असे आता सागर चांगलेच हर्षवर्धनला सुनावतो. हर्षवर्धन म्हणतो, सागर तू विसरला का, तू त्या पेपरवरती सही केली. तेव्हा सागर म्हणतो, सही काय शाईची असते, पण आमचं नातं रक्ताचं आहे, त्यामुळे तू बापाचं नातं जोडण्याचा प्रयत्नही करू नको. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, एक अंकल म्हणून मी बापाचं कर्तव्य करतोय, तू काय करतोय? आता मात्र सागरला खूपच राग येतो, तो लगेच हर्षवर्धनची कॉलर पकडतो. पण आज आदित्यचा बड्डे असल्यामुळे मला दिवस खराब करायचा नाही, नाहीतर इथल्या इथे गाडलं असतं तुला, असे म्हणून त्याला सोडून देतो. तेव्हा आता लगेच मुक्ता येते आणि म्हणते, चला आपण आदित्यला विश करून निघायचं का, असे म्हणून आता ते दोघेही आदित्यला विश करण्यासाठी जातात. तेव्हा हर्षवर्धन मनाशीच म्हणत असतो, आज तर सागर कोळी तुझा दिवस खराबच जाणार आहे, कारण तुझा मुलगा आदित्य आज तुला या पार्टीतून धक्के मारून बाहेर काढणार आहे. नंतर इथे इंद्राने मस्त असा गाजरचा हलवा बनवलेला असतो. तेव्हा बापू काका बोलतात, इंद्रा खरंच तू ना तुझं खूप प्रेम यात घालते बरं का. तेव्हा आता मात्र इंद्रालाही खूप छान वाटतं. तेव्हा इंद्रा म्हणते, मला पण आदित्यच्या बड्डेला जायचं होतं त्याच्यासाठी गाजरचा हलवा घेऊन, पण काय करणार, तुमची बहीण खूप कोयत्यासारखी धार आहे तिच्या तोंडाला, ती खूप बोलली असती ना, म्हणून आता साखरपुड्याला जावं लागते. तेव्हा बापू काका बोलतात, काळजी करू नको इंद्रा, आज आदित्यने सागरला बोलावलं आहे ना, उद्या तो नक्की आपल्याला पण बोलावेल. त्यानंतर इथे आता पार्टीमध्ये सई मस्त खेळत असते. तेव्हा आदित्य म्हणत असतो, सई असे वेड्यासारखं करू नको, पळापळ करू नको. तेवढे सागर आणि मुक्ता तिथे येतात. तेव्हा लगेच आदित्य आता ते हॅपी बर्थडे करतात. सागर आता आदित्यला मिठी मारतो. तेवढ्यात मुक्ता ही हात पुढे करते आणि म्हणते, हॅपी बर्थडे आदित्य. आता मात्र आदित्य खूपच रागाने मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा सागर लगेच म्हणतो, हे बघ आज तुझा बर्थडे आहे ना, खूप सारे गिफ्ट मिळतील ना, पण मी जगातलं सगळ्यात भारी गिफ्ट आणलं आहे तुझ्यासाठी, दाखवू का? असे म्हणून आता पिशवीतून लगेच तो गाजराच्या हलवाचा डब्बा काढतो आणि म्हणतो, हे बघ, आजीने ड्रायफ्रूट घालून मस्त गाजरचा हलवा बनवलाय, एक घास खाऊन बघ ना कसा वाटतोय. आता मात्र आदित्य लगेच तो डब्बा बाजूला ठेवतो आणि तिथून निघून जातो. तेव्हा सागरला मात्र खूपच वाईट वाटतं. मुक्ता त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इथे आता सावनी सई खेळत असताना तिच्याकडे येते आणि म्हणते, अरे सई बाळा इकडे ना, तू तर पार्टीत खूपच बिझी झालो, आपण तर भेटलो पण नाही. तेव्हा सईला ती विचारते, कशी आहेस तू? तेव्हा सई म्हणते, मी खूप मस्त आहे. सावनी म्हणत असते, सई मी तुला खूप मिस करते, पण मी सागरला बोलले होते आज सईला नक्की या बड्डेला घेऊन ये, पण तुझा पप्पा ना सारखी चिडचिड करत असतो, त्याच्या वतीने मी सॉरी बोलते. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही, माझा पप्पा आता गुड बॉय झालाय, तो खूप छान वागतो, खूप प्रेम करतो माझ्यावर. आता मात्र सावनीला हे ऐकून खूप राग येतो. तेव्हा सावनी म्हणते, म्हणजे खरंच तुमचं खूप मस्त चालू आहे ना. आता त्या दोघींचं हे बोलणं हर्षवर्धनही ऐकत असतो. तेव्हा सई म्हणते, हो आम्ही खूप मजेत आहोत. तेव्हा सावनी म्हणते, पण इथे आपण जेवढी मजा करत होतो तुझ्यासाठी बाहेरून पिस्ता पिझ्झा सगळं काही ऑर्डर करायचं, तशी मजा नसन येत ना तिथे. तेव्हा सई म्हणते, नाही आम्ही ऑर्डर नाही करीत, पण मुक्ताई माझ्यासाठी सगळं घरी बनवते, थालीपीठ पिझ्झा वगैरे सगळं काही बनवता येतं तिला, खूप मज्जा करतो आम्ही तिघेही. आता मात्र लगेच हर्षवर्धन तिथे येतो आणि म्हणतो, सई मी खरंच तुला खूप मिस करतो, तुझी मम्मा ना सारखी रडत असते, ती आदित्यलाही खूप जीव लावते आणि तुझ्यातही जीव गुंतलाय तिचा, पण तुझ्या त्या मुक्ताईला आणि सागरला कळत नाही. ते बघ ना कसे बोलतात तुझ्या मम्माला, त्यांना ना घरी जाऊन चांगलं सुना, विचार माझ्या मम्माशी असे का वागतात ते. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही मी असं काहीही बोलणार नाही, कारण तुम्ही दोघेही खोटारडे आहात, कोर्टातही तुम्ही मला खोटं बोलायला लावलं होतं आणि इथेही. आणि सावनी मम्मा काय माझ्यासाठी कुठे रडते? तेव्हा लगेच सावनी म्हणते, खरंच रडते बाळा, हे बघ आता डोळ्यातून खोटं पाणी आणण्याचं नाटक करत असते. तेव्हा सई म्हणते, नाही तू खोटारडी आहेस, माझी मुक्ताई जेव्हा रडते ना तेव्हा तिच्या नाकातून डोळ्यातून अशा धारा लागलेल्या असतात. असे म्हणून आता सई तिथून निघून जाते. तेव्हा सावनी म्हणते, बघितलं हर्ष कशी बोलते ती आपल्याला. हर्ष हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तू कोर्टात सईला खोटं बोलायला सांगितलं होतं ना त्यामुळे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हे बघ सावनी तमाशा करू नको, आज बर्थडे पार्टी आहे ना, आणि सईला आपल्याकडे कसं वळवायचं हे मला चांगलंच माहिती, ती अजून लहान आहे, ती नक्कीच आपल्याकडे येईल आणि त्यासाठी जरा कष्ट घ्यावे लागतील. एकदा सई आपल्याकडे आली की सागरचा पराभव झाला समज, आणि एकदा सागर हरला की मी तुझ्याशी लग्न करणार. आता मात्र सावनी खूपच खुश होते. त्यानंतर इथे सई पळत पळत मुक्ताकडे आलेली असते आणि म्हणते, मुक्ताई मला ज्यूस प्यायचा आहे, तो वेटर घेऊन चला ना तो. तेव्हा मुक्ता म्हणते, नको राजा, त्या वेटरकडे जे ज्यूस आहे ना ते चांगलं नाही आहे, तुला त्रास होतो की नाही, मग सर्दी होईल, शाळा बुडेल, नको नको. तेवढ्या सावनी येते आणि म्हणते, पिऊ दे ना, तिची इच्छा आहे तर एकदा पिल्याने काय होणार आहे, चल सई मी देते तुला ते ज्यूस. तेव्हा सावनी म्हणते, नको, असे फाजील हट्ट मुलांचे पूर्ण केले ना की लहान मुलं कधी मोठं होतात ना ते कळत नाही.
सावनी म्हणते, एखाद्या वेळेस पिल्याने काही नाही होत आणि सई माझ्यावरच गेली हट्टी. चल सई, आपण ज्यूस पिऊन येऊ. तेव्हा सई म्हणते, नाही, माझी मुक्ताई तुझ्यासारखी खोटं बोलत नाही. आता हे बोलणं आदित्यने ऐकताच लगेच आदित्य सईवरती जोरात ओरडतो आणि म्हणतो, ती आपली मम्मा आहे, तिच्याबरोबर असं वागते, सॉरी म्हण तिला. तेव्हा मुक्ता आता सईला मान हलवून सॉरी म्हणायला लावते. तेव्हा लगेच सई आता सावनीला सॉरी म्हणतात. सावनी लगेच रडायचं नाटक करते आदित्यसमोर आणि म्हणते, कसं आहे ना सई, आता तू तिला आई म्हणते ना, त्यामुळे तू त्यांच्याच तालावरती नाचते. आहे ना सई, मी तुझी सावनी मम्मा आहे, मी तुला जन्म दिलाय, त्यामुळे माझं असंच प्रेम राहणार आहे. कोणीही दुसऱ्यांच्या मुलांची अशी बळजबरीने आई होऊ शकत नाही. आता मात्र मुक्तालाही सावनीचा खूप राग येतो. तेव्हा लगेच सावनी सईला बोलते, तिकडे पाठीमागे ना खूप मस्त मस्त खायला आहे जे तुला कधीच मिळणार नाही, ते तरी खायला येशील ना माझ्याबरोबर, मग तू मस्त पार्टी एन्जॉय कर, चल. असे म्हणत आता सई लगेच मुक्ताकडे बघते. तेव्हा मुक्ता म्हणते, हो जा सई राजा. तेव्हा आता सावनी सईला घेऊन जाते. तर आदित्य मुक्ताकडे खूपच रागाने बघत असतो. त्यानंतर इथे आता स्वाती आणि कार्तिक रूममध्ये बसलेले असतात. तर कार्तिकचा सारखा फोन वाजत असतो. तेव्हा स्वाती बोलते, घ्या ना तो फोन एकदाचा. तेव्हा कार्तिक म्हणतो, नाही नको, ती बाईचाच असेल आणि ती पैसे मागेल. तेव्हा स्वाती बोलते, झालाय ना आता पैशाचा बंदोबस्त, मग सांगा तिला. तेव्हा आता कार्तिक लगेच फोन उचलतो आणि म्हणत असतो, मी पैशाची सगळी व्यवस्था केली, तू इथे येऊ नको, पोलिसात जाऊ नको, प्लीज असं करू नको. आता लगेच रागातच स्वाती उठते आणि कार्तिकच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, ए बाई, तुला काही लाज वाटते का? तुझ्या इज्जतीचे 15 लाख मागते, इकडे ये, मी दाखवते तुला इज्जत काय असते ते, इथे ये माझ्यासमोर. असे म्हणून आता कार्तिक लगेच स्वातीच्या हातातून फोन हिसकावून घेतो आणि म्हणतो, बरं झालं फोन कट झालेला होता. स्वाती पुन्हा असं करत जाऊ नको, एकतर पैसे पण जातील आणि माझी इज्जत पण जाईल, प्लीज स्वाती असं करू नको. तेव्हा स्वाती लगेच रडायला लागते आणि म्हणते, मग काय करू, असं लाचार होऊन कुणाबरोबर बोलताना मला नाही बघवते तुमच्याकडे. तेव्हा आता कार्तिक लगेच स्वातीला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि रडू नको असे म्हणतो, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर इथे पार्टीत आता सागर लगेच आदित्यला म्हणतो, हे बघ आदित्य, मी तुझ्यासाठी दुसरे भरपूर गिफ्ट मागवले, हे बघ इंडियात पहिल्यांदाच लॉन्च झाले, खूप लेटेस्ट अशी गेम आहे मस्त. आता तो आदित्यच्या हातात देतो. तेव्हा लगेच तिथे वेटर उभा असतो, चंदू काका, त्यांचा नोकर. त्याला आदित्य बोलावतो आणि म्हणतो, हे बघा चंदू काका, तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे? तेव्हा चंदू काका बोलतात 11 वर्षाचा. मग आदित्य म्हणतो, हा लेटेस्ट गेम ना त्याला द्या, तो खूप मस्त मजा करेल, खूप खुश होईल. तेव्हा सागर लगेच म्हणतो, असं का करतो आदित्य तू? तेव्हा आदित्य म्हणतो, कारण हे ऑलरेडी माझ्याकडे आहे, ज्यावेळेस ही गेम लॉन्च झाली होती ना त्याच वेळेस हर्ष अंकलने मला आणून दिली होती, त्यामुळे मला आता नको आहे ते. कसं आहे ना, याची गरज आता चंदू काकांच्या मुलाला आहे, मला नाही. आणि तसंही तुम्ही शिकवलं आहे ना गरजूवंतांची मदत करणं. आता मात्र सागर आदित्यकडे बघत असतो तर मुक्तालाही खूपच वाईट वाटतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आदित्य म्हणत असतो, जोपर्यंत ही बाई पार्टीतून बाहेर जात नाही तोपर्यंत मी केक कट करणार नाही. आता मात्र सागरही मुक्ताला न बोलता शांत बसलेला असतो. तर मुक्ता लगेच पार्टीतून बाहेर निघाली असते. आता मात्र मुक्ताबरोबर सई आणि सागरही तिथून जाणार असतात. तेवढ्यात सावनी मुक्ताकडे येते आणि म्हणते, हे बघ मुक्ता, मी तुला बोलले होते ना, जे माझं होतं ते माझ्याकडेच येणार आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, प्रेमाने मिळवणं आणि ओरबाडून घेणं यात फरक आहे. तुम्ही आदित्यची आई आहात, पण आज सईची आई म्हणून मी मिरवते, ते पण प्रेमाने. आता मात्र सावनी शांत बसलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.